या आजी कोण असतील बरं? आईला या आजी काल बी इथंच होत्या, आज बी इथंच आहेत. बघू का जरा. अहो आजी, दोन दिवसापासून मी तुम्हाला इथं बघतोय. काय करता आजी तुम्ही इथं? कुठले आहात तुम्ही?
काय करू बाबा, दोन दिवस झालं पोरग माझं सोडून गेलं. इथं बस म्हणला मला, मी येतो, अजूनही ये नाही बघ.
बर.
मी बिन आणा पाण्याची बसले इथं.
बरं आजी, तुमच्या पोरानं काय तुम्हाला इथला पत्ता बित्ता कुठला काय दिला का लिहून?
काय त्यानं दिलं नाही बाबा. हे हे कसलं कागद कवा दिलेला आहे माझ्यापाशी.
बघू. हॅलो.
हा बोला.
हा, तुमचा नंबर भेटला होता. हे तुमची आई आहेत का इथं बसलेल्या? अहो त्यांनी दोन दिवस झाले इथंच आहे ती, ना अन्न ना पाणी. अहो त्यांनी म्हणले की माझा मुलगा मला इथं सोडून गेलाय आणि येतो म्हणून गेलाय, तर तुमची त्यांनी वाट बघायला लागलेत ना इथं.
हे बघा, आजपर्यंत आईनं पूर्ण संसार माझ्या भावाचा केलाय. सोनं, प्लॉटिंग, शेती पूर्ण त्याला दिली आहे. आता आजारी पडल्यावर भावानं हाकललंय, माझ्याकडे आले. मला काय दवाखाना तिचा करणं होत नाही. तुम्हाला दया येत असेल तर तुम्ही करा, सांभाळा किंवा आश्रममध्ये सोडा. परत मला याच्या पुढे फोन करू नका, सांगतो तुम्हाला.
काय? अरे हॅलो हॅलो, काय निर्दयी माणसं आहे ते. अरे आईला इथं सोडलंय आणि सरळ नाही म्हणतोय. आता त्या माऊलीला मी काय सांगणार, काय उत्तर देऊ त्या माऊलीला मी आता? आजी, तुमच्या मुलाला मी फोन लावला होता, मी त्याला बोललो, त्यानं काय म्हणला, साहेबाच्या मीटिंगसाठी तो परदेशात गेलाय म्हण, त्याला यायला जरा थोडा वेळ लागणार आहे.
हा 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 हा
काही दिवस त्यांनी म्हणलाय की माझ्यापाशी तुम्हाला थांबायला सांगितले, हा तर तुम्ही माझ्या घरी चला, मी तुम्हाला व्यवस्था करतो जेवण खाणं पाणी.
होय होय हा
ज्यावेळेस तुमचा मुलगा येतोय त्यावेळेस मी तुम्हाला त्याच्याबरोबर पाठवतो.
हा.
चला.
बर बाबा चल, येते, काय करू.
हा चला.
चल
हा
बाळा, माझं पोरग लय मोठ्या हुद्यावर आहे रे, लय मस्त साहेब मोठा आहे, म्या केलं जगाला जाऊन.
हा बर बर बर
हा, आणि ह्यो कुठे गेलं की दोन तीन दिवस झालं नजर पड नाही मला.
येत आजी, चल चल.
अकरा. हं. तू का साहेब झाला नाही रे बाबा, इतका हुशार असून हे असून.
बघ आजी, जसं त्याच्या नशिबाचा भाग असते ग. तुझा लेक साहेब झाला, कोणी नेता होते कोणी पुढारी होते.
हं
आय मी ना माणूस बनण्याचा प्रयत्न करतो.
हं हं होय, बरं आहे बाबा.
हा चल चल. मित्रांनो, कलियुगातील हेच खरं सत्य, कटू पण वास्तव आहे बरं का. कारण एक आई दहा दहा मुलांना जन्म देऊन सांभाळू शकते, परंतु दहा दहा मुलं एका आईला सांभाळू शकत नाहीत. बरोबर आहे ना मित्रांनो?